की गणपती बाप्पा, नमो पार्वती पते, हर हर. Yes, thank you so much. महामुकाबला आणि महामुकाबल्याची पहिली रेड. केदारनाथच्या गळ्यामध्ये कंठी शोभे नागाची, केदारनाथच्या गळ्यामध्ये कंठी शोभे नागाची आणि पहिली सलामी यावेळी नवयुवकाच्या या वाघाची. जर्सी क्रमांक 8 यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय अथर्व बाटले, ज्यानं पणाला लावलंय सर्व काही असा हा अथर्व यावेळी पहिली रेड सेफली करतोय. मिडल लाईनच्या जवळ आलाय, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परत असेल इथे विचार, परंतु सर्वांचं लक्ष लागून राहते ते आर्यन फुटककडे. या क्रीडांगणाचा बेताज बादशाह, पॉइंट मशीन आहे, पॉइंट गन आहे जी यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. आंबतखोल गावाची आन बान शान, उद्याचं स्वप्न, उद्याचं भविष्य, उद्याचा स्टार खेळाडू म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतोय तो आर्यन फुटक यावेळी चढाई करण्यासाठी नवयुवक बाटलेवाडी संघाच्या तगड्या डिफेन्स मध्ये आणि पहिलाच रनिंग बोनस अटेम्प्ट करून खातं करतोय ते ओपन. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, अभी तुम मेरा तमाशा देख. शानदार असा पहिला पॉइंट यावेळी आर्यनने आणि एक दबदबा आणि एक शानदार खेळाला केलेला गेलेला प्रारंभ इथे पाहायला मिळालाय. परंतु यावेळी प्रत्युत्तर कसं दिलं जातंय हे इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच दरम्यान फायनलच्या मॅच साठी इथे बक्षिसांची लयलूट करताना इथे आपण पाहणार आहोत. उत्कृष्ट चढाईपटूसाठी सच्चिदानंद शांताराम बांबाडे आंबतखोलचे रहिवासी यांच्याकडून उत्कृष्ट चढाईपटूसाठी 501 रुपये आणि उत्कृष्ट पकडपटूसाठीही 501 रुपयांचं बक्षीस इथे जाहीर होत आहे. पुरस्कर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि मॅचच्या दिशेने वळतोय. यावेळी जर्सी क्रमांक 7 मिथिलेश गावडे चढाई करण्यासाठी झालेला दाखल इथे आपल्याला पाहायला मिळालाय. याच्याकडे पण कौशल्य आहे, अतिशय अप्रतिम फुटवर्क आहे, रॅपिड आहे, रनिंग पुन्हा अटेम्प्ट करण्याची क्षमता, ताकद सर्व काही आहे आणि तेवढी चांगली उंची लाभलेला हा खेळाडू. मिडल लाईन क्रॉस करून सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतला. एमटी रेडी पाहायला भेटे. धमकम दाखवायचं आहे, जे स्वप्न आपण गेले ते इथे पूर्णत्वास द्यायचं आहे.
Third raid.
आणि याच दरम्यान do or die third raid साठी अथर्व बाटले, परंतु यावेळी आचल बाटले माघारी स्वतः मागे ठेवतोय आणि यावेळी अथर्वला वारंवार आजमावलं जात आहे. आणि त्या दरम्यान केला गेलेला टॅकल जर्सी क्रमांक 7, जर्सी क्रमांक 10 यांचं चांगलं कोऑर्डिनेशन मिथिलेश गावडे आणि सार्थक बुलावडे यांच्या कोऑर्डिनेशन मध्ये केला गेलेला टॅकल सक्सेसफुल. मैदानाच्या बाहेर अथर्व बाटले. वन्स अगेन ज्यानं पहिला बोनस पॉइंट घेतला, खातं ओपन केलं, दमदार का ज्याने सामन्याला सुरुवात केली तो आर्यन फुटक यावेळी चढाई करण्यासाठी. 2-1 2-2 अशी फील्ड आपण याआधी पाहिली होती, परंतु यावेळी 6चा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये आणि 2-2च्या सजवल्या गेलेला साखळ्या चैन इथे तयार झाले, परंतु या चैन मध्ये फसवलं जाईल का या खेळाडूला ते पाहणं आवश्यक असताना यावेळी रनिंग हँडची कमाल आहे. कोपरा रक्षक आणि त्याच्या दिशेने हाताचा केला गेलेला वापर आणि हाताची जादू आणि हँड मॅजिक इथे पाहायला मिळाली आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरलेली रेड एक पॉईंट इथे देऊन जाईल केदारनाथ आंबतखोल संघाला. शून्याचा भोपळा अजूनही फोडला गेलेला नसता. यावेळी आचल बाटले नवयुवक बाटलेवाडी संघ. हो आचल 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 अफलातून खेळ, शानदार खेळ. जर्सी क्रमांक 6 मैदानाच्या बाहेर जाईल आणि इथे पॉईंट मिळालं तर नवयुवक बाटलेवाडी संघाला. शानदार अशी कामगिरी, शानदार अशी कामगिरी आणि आचल मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आणि त्यानं आपला इरादा ते स्पष्ट केलाय.
केदारनाथ आंबतखोल या संघाकडून सुपर रेडचं दर्शन लगावणाऱ्या चढाईपट्टूसाठी पिंट्या दादा फुटक यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होते.
यस, पुन्हा एकदा या आर्यन फुटक. काफी अभी इम्तिहान बाकी है, युद्ध का भी आगाज बाकी है, आती है मुसीबतें तो आने दो, हौसलों में अभी जान बाकी है. जो हौसला इथे आपण बाळगलाय फायनल जिंकण्यासाठी, त्या हौसलाच्या भरोश्यावर इथे खेळ करायचा आहे, लढायचा आहे, भिडायचा आहे, आपल्याला इथे विजयी व्हायचा आहे. जो चषक भव्य दिव्य असा आहे तो आपल्या गावामध्ये ठेवायचा आहे. या होम ग्राउंड वरती आपल्याला बेताज बादशाह बनायचा आहे आणि त्यासाठी इथे मात्र फक्त एकच पर्याय करायचा, तो म्हणजे कष्ट. यावेळी जंप करायचं होता, टच करायचं होता, मिडल लाईनच्या दिशेने घेतली गेलेली जंप पाहायला मिळते. आचल आचल आचल, एक चांगली कलबली या मैदानाच्या आतमध्ये आचलच्या माध्यमातून. मजबूत देहयष्टी आहे आणि तेवढंच ऍक्टिव्ह असं फुटवर्क. 26 ते 27 सेकंद त्याने इथे घेतले आणि त्यानंतर तो माघारी परतलाय. आणि हे महत्वाचं असतं, कधी माघारी आलं पाहिजे, कधी आपण पॉईंट घेतला पाहिजे, कधी संयम राखला पाहिजे, कधी आक्रमण केलं पाहिजे. हे भलेभाती जो जाणतो तो बेस्ट खेळाडू असतो आणि ते बेस्ट अशी भूमिका दोन्ही संघांकडे पाहायला मिळणार आहे. एका बाजूला आचल बाटले तर दुसऱ्या बाजूला आर्यन फुटक, या दोन बेस्ट ऑफ बेस्ट अशा खेळाडूंमध्ये चाललेली लढत. आणि यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतो मिथिलेश गावडे. मिथिलेश कसा लढेल, मिथिलेश कसा भिडेल, मिथिलेश संघाला कसा पुढे घेऊन जाईल, यावरती या फायनलचा रिझल्ट अवलंबून असणार आहे. एक चांगलं फुटवर्क यावेळी लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने इथे पाहायला मिळालं. मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परततोय, एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते. पॉईंट टेबल 3-1 इथे असेल. 2 गुणांची बढत केदारनाथ आंबतखोल संघाची. फर्स्ट हाफचा सुरू असलेला खेळ आणि त्याच दरम्यान चढाई करण्यासाठी इथे दाखल झालेला खेळाडू. कॉर्नर अटॅक सक्सेसफुल आहे. अप्रतिम हँडवर्क पाहायला मिळते. आहे कोण? जर्सी क्रमांक 7 ज्यानं केला रायडरचा घात, मिथिलेश गावडे. अफलातून टॅकल, शानदार टॅकल, जबरदस्त हँडवर्क इथे पाहायला मिळाले.
Third raid.
काय चौडा काढला या खेळाडूने, परफेक्शन, लाजवाब हँड होल्ड पाहायला मिळालं. शेवटपर्यंत रोखून धरलं, हे महत्वाचं आहे. आणि त्या दरम्यान थर्ड रेड साठी आर्यन फुटक लॉबीच्या बाहेर डॅश आहे, लॉबीच्या बाहेर डॅश केलं गेलंय. 1 इच पॉईंट दोन्ही संघाला इथे मिळेल. अडचणीमध्ये येईल की काय संघ, कारण महत्वाचा मोहरा यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. अशी चाललेली ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा शानदार जानदार असा चाललेला हा अंतिम सामना आणि त्या दरम्यान चढाई करण्यासाठी आचल बाटले. 2-2-2 अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. अफलातून खेळ आणि तेवढीच एअर किक लगावताना हवेमध्येच खेळ लात इथे लगावण्याचा प्रयत्न होता, किक लगावण्याचा प्रयत्न होता, परंतु तेवढा डिफेन्सिव्ह आक्रमण आणि आक्रमक यामध्ये पण फरक आहे. आक्रमक बनल्यानंतर आक्रमण करता येतं आणि ते करण्याचा प्रयत्न इथे करताना दिसलाय. यावेळी जर्सी क्रमांक 1 स्वराज बांबाडे. स्वराज बांबाडेची ही शानदार खेळी राहिले आणि इथे काय घेतलंय, पॉईंट केलाचा दावा त्याने केलाय.
आणि एक पॉइंट इथे मिळवलाय. आणि ज्या ज्यावेळी आपण आर्यन फुटकला बाहेर पाडले त्या त्यावेळी मिथिलेश गावडे आणि स्वराज बांबाडे यांनी कमाल धमाल केले. पॉइंट घेताना त्याला रिलंग करून मैदानाच्या आतमध्ये आणण्याची महत्वपूर्ण भूमिका स्वराजने याही सामन्यामध्ये, महाअंतिम सोहळ्याच्या या महाअंतिम सामन्यामध्ये तो पुन्हा एकदा करताना इथे दिसतोय. या जर्सी क्रमांक 6 चढाई करताना इथे आपण पाहतो ओमकार कदम. ओमकारला एक एक कदम इथे सांभाळून पुढे जायचंय, कारण ही लढाई अभिमानाची, स्वाभिमानाची आणि आपल्या गावामध्ये या चषकाला घेऊन जायची आहे आणि त्यासाठी चाललेला हा प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंगात दम असणं कधी पण चांगलं, परंतु तो सारखा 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 लागणं हे वाईट आहे. त्यामुळे दमखम इथे दाखवावा लागेल. तो यावेळी ओमकार कदम याला, परंतु यावेळी चढाई करताना जर्सी क्रमांक 7 मिथिलेश गावडेला इथे आपण पाहतोय. रनिंग साईड तो टच करण्याचा आहे त्याचा इथे प्रयत्न. एकाकी झुंज कशी दिली जाईल ते इथे पाहणं आवश्यक आहे, कारण महत्वाचे दोन्ही खेळाडू यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर आहेत. 6-2 असा पॉईंट टेबल आहे. दोन्ही बेस्ट संघ आहेत या ग्रामीण विभागातील, बेस्ट वर्सेस बेस्ट असा महामुकाम. काय हे महत्वाचं आहे, तुम्ही काय विचार करता. परंतु हा एकमेव साऊंड ऑपरेटर आहे, साऊंड सिस्टीम असते जी विचार करते की समोरच्या घरामध्ये शुभकार्य येऊ दे आणि मला तिथे माझा बँड वाजवण्याची संधी मिळू दे.
Third raid.
आणि यावेळी कॉर्नर अटॅक सक्सेसफुल आहे. त्याच दरम्यान इथे बँड वाजवलाय, कुणी वाजवलाय तर मिथिलेश गावडेने वाजवलाय. अप्रतिम कॉर्नर अटॅक इथे पाहायला मिळतो, सक्सेसफुल टॅकल इथे पाहायला मिळाला आणि point goes to Kedarnath Ambatkhol 7-2. 5 गुणाची बढत घेऊन खेळताना 3चा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये असताना आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा स्टार खेळाडू आर्यन फुटक. सुपर टॅकलची आहे इथे संधी. कोण कुणावरती पडणार भारी, कुणाची कामगिरी होणार इथे लय भारी, परंतु यावेळी लय भारी कामगिरी करताना इथे दिसतोय तो आर्यन फुटक. एक पॉईंट प्राप्त केलाय. फायनल मध्ये लढायचं कसं, फायनल मध्ये भिडायचं कसं हे भलेभाती जाणून आहे तो हा खेळाडू. हो हो हो, यावेळी टॅकल, आणखीन एक मोहरा गारद. अडचणीमध्ये आलाय संघ नवयुवक बाटलेवाडी संघ आणि इथे मात्र ऑल आउट होईल. 1+2 3 पॉईंट इथे मिळतील. पॉईंट टेबल जंप होईल आणि पोहोचेल 12. कोशिश उससे ज्यादा करो, तकदीर भी रूठे पर हिम्मत न टूटे, मजबूत इतना इरादा करो. तुम्ही जेवढा इरादा चांगला करेल ना तेवढा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळणार आहे. तो इरादा तुम्हाला इथे करावा लागेल. या जर्सी क्रमांक 8 अथर्व बाटले मैदानाच्या आतमध्ये फुल हाऊस बॅकहोल्ड. लाजवाब, अफलातून काय शानदार गाठ मारले, लाजवाब बॅकहोल्ड आहे. एखादा वाघ ज्याप्रमाणे हरणाची शिकार करतो ना तशी इथे शिकार केली गेली. काय बॅकहोल्ड केले, शानदार, अचंबित करणारा हा टॅकल. आणि हायकोर्ट अथर्व बाटले, अफलातून टॅकल आहे, नाटकुळा, जबरदस्त कामगिरी स्वराज बाबाड याच्याकडून इथे पाहायला मिळते. त्यावेळी चढाई करण्यासाठी पुन्हा एकदा मिथिलेश.
2-2-2 अशा पद्धतीने आहे ते फील्ड. काय शांतता पसरले पहा. माझा आवाज थांबला की पूर्णपणे एकदम शांतता, म्हणजे सर्वांचं लक्ष मॅच मध्ये आहे. इतकी जबरदस्त तुफानी चाललेली ही लढत, परंतु कुठेतरी बॅकफूट वरती पाहायला मिळतो तो नवयुवक बाटलेवाडी संघ आणि त्या दरम्यान चढाई करण्यासाठी आलेला हा चढाईपटू. 2-1 2-2 अशी आहे ते फील्ड. लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा प्रयत्न आणि तेवढाच राईटला येतोय जर्सी क्रमांक 1 आहे तिथे स्वराज बांबाडे. आणि यावी यस कव्हरमध्ये खेळणारा खेळाडू जर्सी क्रमांक 8 यावी मैदानाच्या बाहेर जाईल. तो यावी प्लेइंग 7 मध्ये पाहायला मिळाला, परंतु 2 वेळा तो गारद झालेलाही इथे आपण पाहतोय. यावी जर्सी क्रमांक 11 चढाई करण्यासाठी इथे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. अतिशय सावध अशी चाललेली खेळी, चांगला असा बॅलन्स राखून खेळताना पण आपल्या संघाकडे पडत आहे, परंतु तोही इथे पहिल्याच हाफमध्ये एक चांगला लीड घ्यायचा आणि शेवटच्या हाफमध्ये ते लीड मेंटेन करायचा हा एकमेव इरादा या राखला गेलेला पाहायला मिळतोय. चढाई पूर्ण केली, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परत नाही, एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते. यस जर्सी क्रमांक 6 इथे चढाई करताना पाहणार आहोत ओंकार कदम. प्रयत्न शानदार आहेत, रॅपिड येतोय, स्वतःला झोकून देतोय, जम्प करतोय, टच करण्याचा प्रयत्न करतोय आणि एक चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून जरुरी ते आपल्याला पाहायला मिळेल. याच दरम्यान कोणताही पॉईंट न घेता यावी माघारी परत एम्प्टी रेड ते पाहायला मिळते. सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परत पाहायला मिळतोय.
Third raid.
आणि या विचार रेड आहे do or die, do or die साठी पुन्हा एकदा स्टार खेळाडू आर्यन फुटक लेफ्ट कॉर्नर इन ला बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न आणि तेवढी साईड किक आजमावतोय, काय अफलातून आहे. आणि परंतु इथे मात्र हे कसं झालं माहितीये का, प्रेमात पडला आणि हुंड्यास मुकला, तसं झालंय हे. साकीत पडला आणि पॉइंटला मुकला. एक पॉईंट इथे भेटतोय नवयुवक बाटलेवाडी संघावरती आहेत आपले उपसरपंच, करणार आहेत खर्च, नो टेन्शन, वा टेन्शन, टेन्शन ना द्या पेन्शन. सामन्याला इथे होईल सुरुवात. जर्सी क्रमांक 7 आहे इथे जो चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय मिथिलेश गावडे. बायको गेली माहेरी, काम करी पितंबरी, आर्यन फुटक आहे बाहेरी, आता जबाबदारी मिथिलेश गावडेवरी. तसं जरूर इथे बढावं लागणार आहे, कारण ज्या ज्यावेळी बायको बाहेरी जाते त्या त्यावेळी भांडी घासताना आपण पितांबरी वापरतो, परंतु यावेळी मैदानाच्या बाहेर गेले तो आर्यन फुटक स्टार खेळाडू आणि त्यामुळे मिथिलेशवरती आलेली जबाबदारी ती आपल्याला पाहायला मिळते. 2-1 2-2 अशी फील्ड आणि रॅपिडली दोन्ही कॉर्नरच्या दिशेने फुटबॉल आजमावण्याचा प्रयत्न, middle line cross, middle line cross करून माघारी परतलाय, सुरक्षित आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. पाचचा डिफेन्स इथे असेल, एक संधी जरूर मिळणार आहे, कारण आर्यन फुटक मैदानाच्या बाहेर आहे आणि त्याला जेवढा वेळ मैदानाच्या बाहेर ठेवला जाईल तेवढा कमबॅक करण्याची संधी इथे नवयुवक बाटलेवाडी संघाला मिळू शकते, परंतु त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल. जोपर्यंत प्रयत्नाच्या चिखलात आपण उतरत नाही तोपर्यंत यशाची कमळ आपल्याला हाताला लागत नाही, तोपर्यंत तसंच आपल्याला इथे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. परंतु इथे डॅश केलाय, इथे डॅश केलाय, अफलातून डॅश पाहायला मिळतोय. शानदार डॅश इथे पाहायला मिळालाय. ताकद नजाकत आणि गुजरात टायटनचा हा खेळाडू भविष्यामध्ये बाबा रे बाबा, आबाचा हा दबदबा लाजवाब दिलाय ठोका, मिळाला मोका. आबा शानदार डॅश पॉईंट इथे मिळालाय केदारनाथ आंबतखोल संघाला. केदारनाथ आंबतखोल संघाचा जर्सी क्रमांक 7 मिथिलेश गावडे. कारण ज्या ज्या याला संधी मिळाली तो लढलाय, ज्या ज्या संधी मिळाली तो भिडलाय, ज्या ज्या संधी मिळाली त्यानं संधीचं सोनं केलंय. आणि हेच महत्वाचं आहे. संध्या तुम्हाला प्रत्येक वेळी मिळणार नाही, परंतु ज्यावेळी आपल्याला संधी मिळेल ना त्यावेळी आपला सर्व गुण संपन्न खेळ करायचा आणि उपस्थित असलेल्यांचं पुरेपूर मनोरंजन करायचं आणि त्यांच्या हृदयावरती आपलं नाव कोरायचं. हे एकमेव खेळायचंय. हार जीत तर होत राहील, परंतु चर्चा अशी झाली पाहिजे की तुम्ही कसे लढलात, तुम्ही कसे भिडलात, तुम्ही कसे जिंकलात, तुम्ही कसे हरलात याची चर्चा झाली पाहिजे. यावेळी जर्सी क्रमांक 1 चढाई करताना स्वराज बांबाडेला इथे आपण पाहतोय. ओहो, कॉर्नर अटॅक, मिस्टेक करतोय, चूक करतोय, चूक नाही तर गुन्हा करतोय. आहे कोण? तर अथर्व बाटले. तो मैदानाच्या आतमध्ये राहणं गरजेचं होतं, तो यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. त्यामुळे अचल बाटलेवरती आले इथे जबाबदारी. अचल बाटले कसा खेळतो ते इथे पाहणं गरजेचं, परंतु सर्वात महत्वाचा धोका म्हणजे आर्यन फुटक रिलायबल मैदानाच्या आतमध्ये येतोय, ज्यासाठी आपण प्रयत्न करत होतो, ज्याला जास्तीत जास्त वेळ ठेवण्याचा विचार आपण करत होतो, तो कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये आलाय, तो जखमी झालाय आणि जखमी झालेला वाघ अतिशय घातक असतो, कारण तो तुम्हाला सहजासहजी सोडणार नाहीये. अचल बाटले यावेळी रेड बॅनेट करून माघारी परतलाय. एक हुलकावणी देण्याचा विचार जरूर इथे केला होता तो जर्सी क्रमांक 1 स्वराज बांबाडे, परंतु यावेळी चढाई करण्यासाठी इथे मैदानात दाखल होतो मिथिलेश गावडे. 2-1-2 अशा पद्धतीने आहे इथे field, left to right, right to left खेळायचंय, परंतु आचल बाटलेला इथे आपण पाहतोय जो राईट कॉर्नर इथे सांभाळतोय आणि away from the right corner खेळण्याचा विचार यावेळी मिथिलेश गावडेचा इथे पाहायला मिळतोय. अतिशय सावध अशी चाललेली खेळी, कोणती आक्रमकता नाहीये, कारण आपल्या संघाकडे 12 पॉईंटचे लीड आहे, परंतु नवयुवक बाटलेवाडी संघाला इथे थांबून चालणार नाहीये. काहीतरी भव्य दिव्य करण्यासाठी तुम्हाला भव्य दिव्य असा खेळ करावा लागेल. तुम्हाला त्याच्या पहिल्या दिवसापासून मी त्यांना पाहतोय, सतत व्यस्त असणारं असं व्यक्तिमत्व सन्माननीय कदम साहेब.
Third raid.
आणि या दरम्यान यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळते तो आचल बाटले do or die साठी करणार आहे इथे कोशिश. मिथिलेश गावडे आहे एका बाजूला आणि त्याच्या दिशेने खेळण्याचा आहे इथे विचार, तर दुसऱ्या बाजूला इथे आपल्याला कोण पाहायला मिळतोय आणि यावेळी टॅकल केलं गेलं आहे. कॉर्नर ट्रिगर मिथिलेशने केलेला हल्ला आणि यावेळी आचल बाटले मैदानाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळतोय केदारनाथ आंबतखोल संघाला. मिथिलेश रेड व्हॅलिड करेल, मिडल लाईन वरती येईल, टाइमपास करेल आणि जणू काही आपण सावर्ड्याच्या बाजारात फिरतोय की काय, 14 फेब्रुवारी वार आहे की काय, तारीख आहे की काय.
आणि इथे वन साइड चाललेला खेळ असं जरूर इथे म्हणावं लागेल. आणि त्या दरम्यान घेतला गेलेला पॉईंट, एक पॉईंट इथे मिळणार आहे तो आंबतखोल, केदारनाथ आंबतखोल संघाला. आणि त्या दरम्यान घेतला गेलेला या महत्वपूर्ण सामन्यामध्ये, या अभिमानाच्या लढतीमध्ये, स्वाभिमानाच्या लढतीमध्ये ज्या चिकरीने खेळणं अपेक्षित होतं ती इथे आपल्याला पाहायला मिळाली नाहीये. जस यावेळी रनिंग अँड टच करण्याचा आहे ते विचार. जर्सी क्रमांक 3 घालून खेळणारा खेळाडू इथे आपण पाहतोय आर्यन ओकटे. आर्यन ओकटे कशा पद्धतीने यानंतर ते प्रयत्न करेल, कारण अडचणीमध्ये आलाय संघ. कुणाला तरी तारणहार बनावं लागेल, कुणाला तरी शानदार खेळ करावा लागेल. चढाई पुढे मिळालं. येस, इथे शूट करण्याचा होता इथे विचार, फॉलो केला गेलं होतं. स्वराज्य बांबाडे, ज्यावेळी आपल्या संघाकडे एखादं चांगलं लीड असतं, ज्यावेळी संघ असा विजयाच्या द्वारावरती असो, त्यावेळी असे पराक्रम आणि असे प्रयत्न केले जात असतात फुल कॉन्फिडन्सली. आणि या मिडल लाईन वरती येऊन राहतो इथे उभा. 4-18, 4-18 पॉईंट टेबल, 14 गुणांची तगडी बढत, मोठी बढत. गेम प्लॅन चेंज करावा लागेल नवयुवक बाटलेवाडी संघाला. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये जर आपण आक्रमण करण्याचा विचार करत असू तर ते धोकाची घंटा ठरू शकते, कारण समोरचा संघ तेवढाच टाइमपास करणार आहे. जे काही करायचं ते आता करायचं आहे. कल करे सो आज कर, आणि जे उद्या करायचं ते आपल्याला आज करावं लागेल. यानंतर जे करायचं आहे ते इथे तुम्हाला आता लढावं लागेल. आणि त्या दरम्यान केला गेलेला टॅकल इथे आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय कोण? बाबा रे बाबा, आमचा आबा. एक पॉईंट इथे मिळालाय, पॉईंट नंबर 4-19.
सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे.
आणि त्याच्या मित्र परिवाराकडून अशी माहिती मिळते की आबाने आज बिर्याणी खाल्ली आणि त्यामध्ये 2 अंडी होती. संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. आणि येणारा प्रत्येक संडे हा फंडे ठरला पाहिजे आणि यादगार ठरला पाहिजे. आणि तो यादगार या आंबतखोल संघासाठी जरूर बनताना दिसणार आहे, कारण 15 गुणांची एक तगडी बढत घेऊन खेळताना या केदारनाथ आंबतखोल संघ. त्या दरम्यान जर्सी क्रमांक 5 रेड व्हॅलिड खेळी, कोणताही टाइम घेतला नाही, माघारी परतलाय. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते.
थर्ड रेड.
थर्ड रेड साठी थर्ड रेड स्पेशलिस्ट आर्यन फुटक मैदानाच्या आतमध्ये आणि त्या दरम्यान टॅकल करण्याचा प्रयत्न. हिमालयाच्या डोंगरात हिऱ्या मोत्यांच्या खाणी, हिमालयाच्या डोंगरात हिऱ्या मोत्यांच्या खाणी आणि आर्यन फुटक खेळतोय यावेळी MS Dhoni पेक्षाही लय भारी, परंतु यावेळी प्रदीप नलवार पेक्षाही भारी खेळतोय तो आर्यन फुटक. अतिशय अप्रतिम खेळी ते पाहायला मिळाले. सातत्यपूर्ण केल्या जाणाऱ्या चढाया, सातत्यपूर्ण केल्या जाणाऱ्या यशस्वी चढाया आणि त्यामुळे मिळत गेलेले पॉईंट. पॉईंट टेबल 15-23 पाहायला मिळतोय. एक वन साइडेड चाललेला सामना इथे पाहायला मिळतोय. कारण जी लढत आम्ही सेमीफायनल मध्ये पाहिली तीच आम्हाला कुठेतरी फायनल मध्ये पाहायला मिळते. पण दोन्ही संघांनी वन साइडेड सेमीफायनलचे सामने जिंकले होते आणि त्यामुळे इथे मात्र त्याही पेक्षा सरस सामने खेळणं गरजेचं आहे.
या मिडल लाईन वरती येऊन उभा राहिलाय तो आर्यन फुटक. या आर्यन कडून आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर मिथिलेश आचल बाटली करून आहेत, मिथिलेश गावडे करून आहेत आणि कालच्या मनीष खापरे याच्याकडनंही मला अपेक्षा आहेत. कारण मनीष खापरेची पण राईड करण्याची पद्धत, त्याचं स्पीड, त्याचं टेक्निक, त्याचं चौडं करण्याची टेक्निक लाजवाब आहे. आणि या स्पर्धेमध्ये नजरेमध्ये भरलेले हे तीन खेळाडू आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला तिघांनाही फक्त एवढंच सांगेन, परिस्थिती तुमच्या समोर कशी येऊ द्या, परिस्थितीतनं मार्ग काढायला शिका. एखादं स्वप्न जर उराशी बाळगलं असेल ना, तर परिस्थितीवरती मात करून स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटा. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणी येईल त्या त्यावेळी हे मंडळ, ही संघटना तुमच्या पाठीशी राहील. फक्त तुम्ही मेहनत करत राहा आणि पुढच्या वर्षी मी जेव्हा येईन तेव्हा मला अभिमान वाटला पाहिजे की गेल्या वर्षी मी ज्या खेळाडूंचे गुणगान गायले ते खेळाडू मला जिल्ह्याच्या संघामध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. असा अभिमान जाणक खेळ तुमच्याकडे मी अपेक्षित करतो. या विचार एकत्र जर्सी क्रमांक 1 स्वराज बांबाडेले इथे आपण पाहतोय. रेड व्हॅलिड कडे मिडल लाईन क्रॉस करून माघारी परततोय आणि या जर्सी क्रमांक 8 चढाई करण्यासाठी अथर्व बाटले इथे दाखल झालाय. रॅपिड मध्ये गेलाय, बोनस पॉईंट अटेंड केलाय, माघारी करायचं आहे. हेच आपल्याला इथे करायचं आहे. आपल्याला भले काही नाही मिळालं तरी चालेल, टचिंग पॉईंट नाही मिळाला नो टेन्शन, परंतु बोनस पॉईंट घ्यायचं आणि व्हायचं टेन्शन आणि तो प्रयत्न इथे करायचा आहे.
Third raid.
पुन्हा एकदा चढाई करताना आर्यन फुटक.
नाही इथं मॅच बघतो.
7-23 चा point table, left to right, right to left आणि त्या दरम्यान अटॅक आहे, सक्सेसफुल अटॅक आहे. महत्वपूर्ण मोहरा इथे गारद केला गेलाय. रायडर बाहेर, एक पॉईंट इथे मिळतोय नवयुवक संघाला.
गाडी आहे तुझ्याकडे?
शेवटची 2 मिनिटे इथे बाकी असताना आचल आचल आचल
फुटक फुटकवाडी.
आणि त्यानंतर केला गेलेला हल्ला इथे पाहायला मिळालाय. रायडर होईल गारद, पॉईंट इथे मिळेल तो केदारनाथ आंबतखोल संघाला.
कसं म्हणजे आता मग GPS on कर.
7-24.
अरे नको येऊ, झालेच मॅच.
अतिशय शानदार
हा,
खेळाडू इथे पाहायला मिळतो स्वराज बांबाडे. 8 पॉईंट वरती खेळतोय.
लास्ट मॅच आहे.
सुपर 10 इथे पाहायला मिळेल का? आणि स्वराज बांबाडेने जर इथे सुपर 10 साजरा केला तर इथे जरूर त्याच्यावरती बक्षिसांची उधळण केली जाईल.
कुठे बाहेर? तिकडे काय कर?
200 रुपयांचं बक्षीस इथे जरूर लगावलं जाईल जर सुपर 10 झाला तर.
नाही, मी चाललोय नाशिकला, मला घरी जायचंय.
मंगेश जाधव यांच्याकडून जर स्वराज बांबाडे जर इथे सुपर 10 साजरा केला तर 200 रुपयांचं कॅश प्राईज असेल.
अरे आई घावाडे, इथं अजून बक्षीस जायचं. तुम्ही बघ, गाण मारतो आई घाला तुझ्या पुढे दाखवतो.
परंतु पंचाने एक बोट वरती केले म्हणजे शेवटचं 1 मिनिट इथे बाकी आहे आणि या एका मिनिटामध्ये 2 पॉईंट मिळवायचे ते स्वराज्याला.
हा.
परंतु इथे मिथिलेश गावडे येतोय. मिथिलेश या चढाई करण्यासाठी ते दाखल झालाय. रेड व्हॅलिड करेल, मिडल लाईन वरती येईल, टाइमपास करेल, माघारी परतेल. आपल्याला एक चांगला लीड आहे आणि जेवढे आंबतखोल वासी आहेत त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता आहे. एखादा चषक यावेळी आपल्याच गावामध्ये राहणार आहे एवढं निश्चित झालंय. आणि ज्या महिलांनी या क्रीडांगणासाठी मेहनत केली त्यांच्या मेहनतीला कुठेतरी चीज मिळणार आहे, कारण आपली मुलं आपल्या क्रीडांगणावरती आपण घेतलेल्या मेहनतीचं चीज करताना इथे दिसतंय. आणि पहिलाच ग्रामीण विभागाचा महाअंतिम सोहळा आणि या महाअंतिम सोहळ्यामध्ये या भव्य दिव्य चषकावरती नाव कोरण्यासाठी ते सज्ज होत आहेत. याच दरम्यान चढाई करण्यासाठी यावी अथर्व बाटले.
रेड मॅनेज करेल, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतेल. सामना इथे समाप्त. श्री केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल ग्रामीण विभाग आयोजित कबड्डी स्पर्धा आणि या महान.